गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आता चाललो आहे आम्ही गाडी धुण्यासाठी. आज दसरा आहे, तर दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपली गाडी पार्किंगमध्ये आहे, इथेच पुढे आहे. आणि दसरा असल्यामुळे आज गाडी धुवून टाकतो. बादली घेऊन चाललो आहे, तुम्ही बघू शकता बादली घेतली आहे. तिकडे नळ आहे, पाणी आहे आणि गाडी धुवून काढतो. बाईक पण आहे आणि रिक्षा पण आहे. आणि हार आणलेले आहेत, बाईकला पण आणि रिक्षाला पण घालू. आणि परत दहिसरला पण जायचं आहे. दहिसरला उशीर झाला जायला, बघूया आता. बादली आहे, पाणी भेटलेलं आहे आपल्याला इथे. आणि आपली रिक्षा तिकडे लागलेली आहे झाडाखाली. बरं झालं पाणी भेटलं आपल्याला. तर मस्तपैकी घेऊया. बाईक पण आहे आपली तिकडे आणि रिक्षा पण आहे. रिक्षावर कवर टाकलेलं आहे. ही बघा आपली बाईक आहे, खूप घाण झालेली आहे, धुतलीच नाही तिला आपण. आज धुवून टाकून बादली भरून पाणी पण आणलेलं आहे, पाणी तर खूप आहे. आणि ही बघा आपली रिक्षा, ही पण खूप घाण झालेली आहे, खूप घाण झाली आहे रिक्षा. हाय मित्रांनो, अर्धी गाडी धुवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता इतकी धुतलेली आहे आपण, खूप घाण होती. ही बघा माती खूप आहे, अजून पाठचा भाग तर धुयाचा आहे, पडदे धुयाचे, ती पण धुयाचं आहे. पुढून थोडीफार धुतलेली आहे. शॅम्पू आणलाय किंवा बादली आहे, हालत खराब होते धुयाला. आणि ही बघा आपली बाईक, हिला पण धुयाचं आहे. जवळजवळ मला आता दिवस जाणार आहे वाटतंय, दहिसरला पण जायचं आहे. ही तर खूप घाण झालेली आहे. आणि हे बघा घाण किती आहे, खूपच घाण आहे. हे कवर इथं इथं पडलेलं आहे, कवर पण धुयाचं आहे. आणि असे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला गाडीची पूजा केल्यानंतर व्हिडिओ दाखवतो. आता जरा गाडी धुवून घेतो, खूपच आहे घाण बघा ना. बघा हे कवरचं हे सगळं धुवून घ्यायचं आहे. आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. ही बघा बाईक आपली. मित्रांनो, दोन्ही पण गाड्या धुवून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ही बघा आपली पहिली बाईक धुतली, रिक्षा पण धुवून झालेली आहे. आता हार घालूया आणि दहिसरला निघूया, कारण की खूप लेट झालेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये दहिसरला जाताना. चला बाय, चला बाय.